दुधाळजी, उपस्थित सर्वच मंगळवेढा तालुक्याचे सर्व उपस्थित ग्रामस्थ आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी तालुका कमिटीमध्ये आपण ही मीटिंग घेतोय. तातडीची मीटिंग. काल मनोज शिंदेजी आणि त्यांचे काही सहकारी मला भेटले होते. जो पस्तीस आणि आता राहिलेला चोवीस गावाचा प्रश्न आहे ते अर्थात पण अजूनपर्यंत संधी मिळाली नव्हती एवढ्या डीपमध्ये जाऊन त्यावर चर्चा करण्याची किंवा अभ्यास करण्याची. आणि म्हणून मी त्यांना काल विनंती केली की आज मी गणपती मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहणार आहे. ह्या पावन नगरीत मंगळवेढ्यात इथे येऊन नेहमीच प्रसन्न वाटतं. साधू संतांची ही नगरी आहे आणि अर्थात सुरुवात इथे काळुंगे सरांसोबतच होत असते मी लहान असल्यापासून. आणि आता त्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने तीनदा आमदार निवडून आले. आणि काल ह्या विषयात हात घालायचं ठरवलं आणि मी त्यांना विनंती केली की आज मी येणार आहे तर सगळ्या सरपंचांची जर भेट होऊ शकली तर योग्य राहील. अर्थात हा पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक गावात जे चोवीस गावं असतील, पस्तीस गावं असतील, जरी बारा गावं वंचित असतील, त्या प्रत्येक गावात येण्याचा माझा माझं नियोजन असणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि काळुंगे सरांनी आणि तुम्ही सगळ्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की उजनीचा डावा काळ कालवा जो आहे त्याच्यातून मान नदीमध्ये सोडून मग तिथून लिफ्ट करून आपल्याला ह्या चोवीस गावांमध्ये तो पाणी पुरवठा करायचा. आणि ते पण एक टी एम सी नाही, तो दोन टी एम सी आला तरच आहे, नाहीतर ते फक्त आपल्या ह्याच्यासाठी तोंडात घास देतील आणि मग हिसकावून नेतील असातला भाग झाला. आणि हे सरकार त्यामध्ये माहीर आहे ते करण्यामध्ये. खरं तर मागच्या अधिवेशनात हा विषय आला होता, पण माझा एवढा दांडगा त्यावर अभ्यास नव्हता, म्हणून अर्धवट मला विषय घ्यायचा नव्हता, तर अर्धवटच पाणी मिळालं असतं. म्हणून हे आता पंचवीस सव्वीस तारखेला आमचं अधिवेशन होणार आहे परत. बजेट अधि अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. चान्स मिळाला नाही मिळाला, पण शंभर टक्के मी तो हिसकावून आणीन आपल्या हिस्साचा चान्स. आणि तिथे मंगळवेढ्याचा मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे की अक्कलकोटचा बारा गावांचा प्रश्न होता, एक माणूस उपोषणाला बसला शेतकरी, तो विषय मी मांडला. खरं तर मी असे विषय शोधत असते, इलेक्शन असू देत नसू देत, पण तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की मी सत्ता ही लहानपणापासून बघितली आहे, म्हणून मला सत्ता किंवा टक्केवारीचं राजकारण इथे करायचं नाही आहे. सुदैवाने लहानपणापासून लाल बत्तीच्या गाड्या बघितल्यात, मी वकिली केली आहे, मला सत्तेत फारसा रस नाही आहे, पण जिथे लोकांचे प्रश्न असतात, कुणास ठाऊक का मला हे आव्हान, ज्याला चॅलेंज म्हणतात, ते आवडतात. कारण का शेवटी भारत माता की जय जेव्हा आपण म्हणतो, हे भारत देश ही तुमची सेवा आहे, ही भारत देशाचा आत्मा ही भारतात राहणारी लोक आहेत. आणि माझ्या सोलापूर जिल्ह्यात शिंदे साहेबांना अनेकदा खासदार म्हणून, मंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून पाठवलेला हा जिल्हा आहे. आणि जर मला संधी मिळते तुमचं काम करायला तर मी ती संधी का म्हणून सोडू? कारण का तुमचं कामच देशसेवा आहे माझ्या दृष्टिकोनाने. आणि मी मी माझा मतदारसंघ हा शहरी भाग आहे पूर्णपणे, म्हणून शेतकऱ्यांची सेवा करण्यास, गाव गावात राहणाऱ्या लोकांची सेवा करण्यास ही माझी संधी आहे. माझी सुरुवात तशी बिरनाळपासून झाली, जी दक्षिण सोलापूरच्या एका कोपऱ्यात एक गाव आहे सादेपूर. आणि मा मला आवड गावांमध्ये होती, गांधीजींची गावं स्वावलंबी बनवणं, विकासाला गावाच्या लोकांना विकासाकडे नेण्यापेक्षा विकासाला गावाकडे आणणं आणि ते गावं स्वावलंबी कसं, स्मार्ट सिटीपेक्षा, मोदींच्या स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट गावं निर्माण झाली असती तर अजून महाराष्ट्र पुढे गेला असता. तर तो माझा प्रयत्न राहील. अर्थात दुसऱ्यांच्या इथे नाक खुपसणं माझी सवय नाही आहे, म्हणून आजपर्यंत मी मुद्दाम मंगळवेढा, पंढरपूर, माझा मतदारसंघ सोडून दुसरीकडे मी मुद्दाम बघितलं नाही. असं नाही आहे की मी दुर्लक्षित केलं नाही, पण सक्षम आमदार आहेत म्हणून मी कशाला म्हणून जाऊ, कोणी माझ्या ह्याच्यात येत नाही तर मी कशाला म्हणून जाऊ, असा नेहमी प्रश्न पडतो आमदारांना. म्हणजे मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम आहे, आणि ते एकमेकांचा आदर तशा पद्धतीत करायला पाहिजे. पण जर अगदीच अंत बघितला लोकांचा तर मग आता काँग्रेस पक्षाचा विचार जो आहे तो कोणी मारून टाकू शकत नाही. आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण नेहमीच लोकांची तळागाळातली कामं केली आहेत. जर आज काँग्रेस पक्षाचा विचार जिवंत ठेवणं ठेवायचा असेल तर लोकांची कामं करणं, ज्या लोकांना ह्या सरकारने जर वारेवर सोडलं आहे तर त्या लोकांना एक आश्वासन देणं ही एक सी डब्ल्यू सीची मेंबर म्हणून आणि काँग्रेस पक्षाची महाराष्ट्राची कार्याध्यक्ष म्हणून मला वाटते की मी ही जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. हे माझं कर्तव्य आहे, माझ्या वर्चस्वासाठी नाही, पण काँग्रेसचा विचार हा फक्त पसरवण्यासाठी नाही पण लोकांना आधार देण्यासाठी पण आहे. आणि जोपर्यंत काँग्रेस पक्ष जिवंत आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमचा तुम्हाला धीर देणं, तुम्हाला शब्द देणं, तुम एवढाच नाही पण त्याच्या पलीकडे जाऊन कामासाठी भांडणं आणि ते काम करून देणं हा पण काँग्रेसचा विचार आहे. आणि हा अधिकार आमच्याकडून कोणी खेचून नाही घेऊन जाऊ शकत. आणि म्हणून तो काँग्रेसचा विचार जिंदा ठेवण्यासाठी हे काम होणं की तळागाळातल्या लोकांचं आपण म्हणतो माय बाप सरकार, पण आज माय बाप सरकार हे राहिलं नाही आहे. पण काँग्रेस जोपर्यंत आहे तोपर्यंत एक आशेची किरण आहे हे लोकांना सांगणं.